कोकणाच्या कानाकोपऱ्यातील माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजच आपल्या कोकण e आवाज या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
सन्माननीय खासदार राणेसाहेब यांनी कालपासून महायुती संदर्भात बैठका घेतल्या. दोन्ही पक्षातले कार्यकर्ते आणि आज राष्ट्रवादी अजितदादा गट यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं एकमत करून ही महायुती झालेली आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. कुठेही चर्चेला गालबोट लागलेलं नाही आणि जो फॉर्म्युला ठरला तो आपल्यासमोर सन्मान्य राणे साहेबांनी मांडला आहे. आता उमेदवारी फॉर्म भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती उद्यापासून सुरू होईल आणि एकंदरीत आम्ही सर्व पन्नास जागेवर आमचा महायुतीचा झेंडा फडकेल अशी आमची अपेक्षा आहे आणि आता आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये जाऊन तशी विनंती करणार आहोत.